निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.
बोधगया महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात यावं यासाठी रामदासजी आठवले यांनी मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आणि सगळ्या रिपब्लिकन गटांना, सगळ्या आंबेडकरी संघटनांना, सगळ्या बौद्ध भिक्षूंना त्याच्यामध्ये सामील व्हावं अशा प्रकारची विनंती केली आणि आम्ही त्याच्यामध्ये सामील झालो आहे. पहिला मोर्चा हा मुंबईला निघणार आहे, दुसरा मोर्चा आम्ही पाटण्याला काढणार आहोत, तिसरा मोर्चा आम्ही दिल्लीला काढणार आहोत. आम्हाला विविध ठिकाणी मोर्चे काढावेच लागतील, कारण की शेवटी निर्णय घेणारी दिल्लीच आहे. पाटणामध्ये जरी मोर्चा काढला तरी पाटणामध्ये काही घडणार नाही, कारण की आमचे पिताश्री दादासाहेब रासू गवई हे सुद्धा राज्यपाल होते, पण राज्यपालांना अधिकार नाही मुक्त करण्याचा, बौद्धगया मुक्त करण्याचा. त्याच्यामुळे दिल्लीमध्येच आम्हाला आमच्या शक्ती प्रदर्शन नंतर दाखवावं लागेल. दिल्लीचं शक्ती प्रदर्शन जेव्हा होईल तेव्हा होईल, परंतु पहिलं शक्ती प्रदर्शन आपलं मुंबईला आहे. मी सगळ्या आंबेडकरी विचारांनाच्या लोकांना विनंती करतो आणि जे जे काही दुसऱ्या संघटना आहे, रिपब्लिकन पक्ष असो, आंबेडकरी संघटना असो, विहारातील बौद्ध भिक्षू असो, सगळ्यांना विनंती करतो की हा मोर्चा यशस्वी व्हावा आणि लाखोच्या संख्येने लोकांनी चौदा तारखेला यावं, दोन वाजता मेट्रो सिनेमा इथे जमावं आणि ताकद काय आहे आंबेडकरी समाजाची, ही ताकद त्या लोकांनी दाखवून दाखवावी, अशा प्रकारचं आव्हान मी रिपब्लिकन पक्ष पार्टी ऑफ इंडिया जो ओरिजिनल पक्ष आहे त्याच्या वतीने करतो. जय भीम, जय भारत.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.